गुन्हेगारीवर लेखणीचा प्रहार, पोलीसवाला एकशे बारा आपल्या सेवेत. मुख्य संपादक प्राध्यापक जितेंद्र हिरे. पाचोऱ्यात आल्यानंतर सर्वप्रथम स्वर्गीय तात्यासाहेब आर ओ पाटील यांची आठवण झाली. त्यांनी सातत्याने शेतकऱ्यांचा तसेच सर्वसामान्यांचा विचार करत त्या पद्धतीचे प्रश्न मांडले. आर ओ तात्या हे निष्ठावंत होते, मात्र त्याच पाचोऱ्यात या आमदारांनी त्या निष्ठेला कलंक लावला. या शब्दात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे राज्यसभा खासदार संजय राऊत यांनी शिंदे गटाचे आमदार किशोर पाटील यांचे नाव न घेता जोरदार टीका केली. तसेच आगामी विधानसभा निवडणुकीत हा कलंक धुवून काढायचा आहे, असेही त्यांनी स्पष्ट केले. महाराष्ट्रात एकाच वेळी ऐंशी गद्दार निर्माण झाले. इतिहासात महाराष्ट्राने अशी गद्दारी पाहिली नव्हती. नरेंद्र मोदी, अमित शहा या दोन गुजराती व्यापाऱ्यांनी महाराष्ट्राचे नुकसान केले. हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना फोडण्याचे पाप त्यांनी केले. महाराष्ट्र त्यांना कधीही माफ करणार नाही, या शब्दात त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शहा यांच्यावर जोरदार टीका केली. लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदींना बहुमत मिळवता आले नाही. महाराष्ट्रातील पाच तर देशात चाळीस ते पंचेचाळीस जागा चोरल्या असल्याचा आरोप त्यांनी केला. यामुळे नरेंद्र मोदींचा पराभव हा लोकसभा निवडणुकीत झाला असल्याचा टोला त्यांनी लगावला. तसेच दोन महिन्यांनी होणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीत कोणते बटन दाबायचे हे पाचोरेकरांना माहिती आहे. यावेळी पाचोरा हा मशालीच्या तेजाने तळपून राहिल्याशिवाय राहणार नाही, अशी मला खात्री आहे. यामुळे वैशालीताई नुसतंच आमदार होणार नाही, तर त्याही पलीकडे महिला म्हणून त्यांच्याकडे जबाबदारी द्यायची असेल तर त्यांना प्रचंड मतांनी विजयी करा, असे आवाहन राऊत यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, पोलीसवाला एकशे बारा, पाचोरा.
आमचे करंडीचे बसलेले आहेत. फार उत्तम लढत त्यांनी लोकसभेला दिली, उत्तम लढत दिली. भारतीय जनता पक्षाला जमिनीवर आणलं. ठीक आहे, आमचा पराभव झाला, पण अनेक मतदारसंघामध्ये मागच्या निवडणुकीपेक्षा आपल्याला दुप्पट मतं मिळाली. आपली मशाल घराघरामध्ये पोहोचली. मागच्यापेक्षा त्यांना दोन एक लाख मतं आपण त्यांची कमी केली आहेत. दोन लाख मतं भारतीय जनता पक्षाची आपण कमी केली आणि ते सुद्धा फार कमी वेळात. विधानसभेला या जिल्ह्याची प्रत्येक जागा आपण जिंकायची आहे, या जिद्दीनं उतरायला पाहिजे. जर या राज्यामध्ये आपल्याला उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सरकार आणायचं असेल, महाविकास आघाडीचं सरकार आणायचं असेल, या चोरांना दरोडेखोरांना लाथा घालून बाहेर काढायचं असेल तर जळगाव जिल्ह्यानं जबाबदारी स्वीकारायला पाहिजे. या जिल्ह्यानं आपलं नेतृत्व राज्याचं करता येईल अशा प्रकारची भूमिका ही घेतली पाहिजे. आणि आपण जिथे आहात शिवसैनिक असतील, आमचे शिवसेनेचे प्रेमी मतदार असतील, प्रत्येकानं ही महाराष्ट्राची लढाई आहे, आपल्या स्वाभिमानाची लढाई आहे, हे लक्षात घेऊन काम केलं पाहिजे. हा महाराष्ट्र आपल्याला वाचवायचा आहे आणि हा जर महाराष्ट्र वाचला नाही तर मराठी माणूस वाचणार नाही, मराठी शेतकरी वाचणार नाही, मराठी विद्यार्थी वाचणार नाही, मराठी आपल्या आया बहिणी वाचणार नाही. कारण दिल्लीचं आक्रमण आपल्यावरती होत आहे. या महाराष्ट्राचा गुजरात करण्याचा प्रयत्न सुरू आहे. या महाराष्ट्रातली प्रत्येक चांगली गोष्ट गुजरातला नेण्याचा प्रयत्न सुरू आहे. महाराष्ट्रातला प्रत्येक उद्योग, महाराष्ट्रातल्या नोकऱ्या या गुजरातला खेचून नेल्या जात आहे आणि महाराष्ट्राला कंगाल केलं जात आहे. या राज्याच्या शेतकऱ्याला कंगाल केलं जात आहे. महाराष्ट्राचं गुजरात होऊ द्यायचं नसेल आणि या महाराष्ट्रच ठेवायचं असेल मराठी माणसाच्या हातामध्ये, तर आपल्याला महाराष्ट्रातील देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार आणि मोदी शहाचे हस्तक सगळे आपल्याला बाहेर काढावे लागतील, शंभर टक्के काढावे लागतील. तर आपण बाळासाहेब ठाकरे शिवसेना का स्थापन केली? महाराष्ट्राच्या रक्षणासाठी, मराठी माणसाला स्वाभिमानाने जगता यावं यासाठी. आणि हेच पोटात दुखल्यामुळे ही मराठी माणसाची शिवसेना मोदी, शहा आणि फडणवीस यांनी तोडली आणि खतम करण्याचा प्रयत्न केला. जोपर्यंत इथे मराठी माणसाची शिवसेना आहे तोपर्यंत आपल्याला महाराष्ट्र लुटता येणार नाही. जोपर्यंत शरद पवार आहे तोपर्यंत महाराष्ट्राकडे वाकडा डोळा बघता येणार नाही, हे त्यांना माहीत असल्यामुळे त्यांनी महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची ते दोन्ही पक्ष तोडण्याचा प्रयत्न केला. आपल्याला सावध राहायला पाहिजे. पुढल्या दोन महिन्यात तीन महिन्यामध्ये निवडणुका होतील. सध्या निवडणुका कुठे ढकलल्या आहेत पण त्यांना घ्याव्याच लागतील. निवडणुका घेत नाही त्याचा अर्थ असा आहे ते घाबरतात, ते घाबरतात. महानगरपालिकेच्या निवडणुका घेत नाही, जिल्हा परिषदेच्या निवडणुका घेत नाही, नगरपालिकेच्या निवडणुका घेत नाही, विधानसभेच्या निवडणुका तुम्ही किती पुढे ढकलता. आजचं मरण उद्यावर तर तुम्हाला मारायचं आहे, तुम्हाला मारणार, मारणार, त्या ठिकाणी मारणार. जहाँ पीने को पानी होगा पिलाने को कोई नहीं होगा. मारणार तुम्हाला, आम्ही फासावर लटकवणार या सरकारला. किती काय तुम्ही तुमचं मरण पुढे ढकलणार? निवडणुका तर घ्याव्याच लागतील. तुम्ही पंधराशे द्या, लाडक्या बहिणींना भावांना दोन हजार द्या, पाच हजार द्या, ते पाच हजार दोन हजार पंधराशे घ्यायचे सरकारचे पैसे आहे आणि मग यांना चपलेने मारायचं. तर मित्रांनो, माझ्या सप्तयुगामध्ये आपण जमलेले आहात. फार काय.